नमस्कार, मी इथे पाव कप मुगाची डाळ घेतली. तुम्ही जी सालवाली हिरवी मुगाची डाळ असते ना ती सुद्धा घेऊ शकता. पाव कप एवढीच मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता व कमी जास्त सुद्धा करू शकता. पाव कप एवढी आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आणि पाव कप आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. डाळीमध्ये तुम्ही मी आता इथे चार डाळी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाच डाळीसुद्धा घेऊ शकता. पिवळी मुगाची डाळ, त्याबरोबर सालवाली मुगाची डाळ किंवा ह्यामधली कोणती डाळ जरी तुम्हाला स्किप करायची असेल तरीसुद्धा ती तुम्ही स्किप करू शकता. नाश्ता तुम्हाला केवढ्या प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. मी इथे पाव पाव कप एवढ्या प्रमाणामध्ये चार डाळी घेतल्या आहे. मुगाची डाळ, तूर डाळ, लाल मसूर डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे. डाळी आपल्याला धुवून चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरीसुद्धा चालतील. तुम्ही इथे पाहू शकता मी डाळ धुवून चार तासासाठी भिजत ठेवली होती. डाळ तुम्ही बघू शकता सगळ्या डाळी अगदी छान फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रभर जरी डाळ भिजत ठेवली तरी चालेल. तुम्हाला जर झटपट नाश्ता करायचा असेल कमी वेळामध्ये तर तुम्ही ह्या डाळी कोमट पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. एक इंच आल्याचे तुकडे, दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातले. डाळीमधलं जे पाणी होतं ना तेच पाणी मी काढून घेतलं. त्यातलं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळ धुवून भिजत ठेवला की ते पाणी आपल्याला डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये घालता येतं. तुम्ही इथे पाहू शकता डाळ मिक्सरला फिरवून घेतली, अगदी छान बारीक ह्याची पेस्ट जी आहे ना ती मस्त अशी तयार झालेली आहे. चार पळी एवढं एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेते. आपण ह्या पिठापासून दोन रेसिपी करणार आहोत. डाळीच्या पिठाला फर्मेंटेशनची अजिबात गरज नाही. सोडा,ईनो, तांदळाचं पीठ, पोहा, रवा आपण ह्या पिठासाठी काहीही वापरणार नाही. इतपत हे घट्ट आहे, तुम्ही इथे पाहू शकता. वेट लॉससाठी त्याचबरोबर इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. आपण ह्या पिठापासून दोन रेसिपी करणार म्हणून मी दोन बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पीठ तयार केलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी पिठामध्ये घालून घेतले. पीठ मला अजून घट्ट वाटत आहे म्हणून मी डाळीमधलंच काढलेलं पाणी पिठामध्ये घालून घेतलं. मी डाळीमधलंच पाणी जे आहे ना ते घालून घेतलं. तुम्हाला जर नसेल घालायचं, दुसरं साधं पाणी आपलं घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा एवढं मीठ इथे घालून घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पीठ मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे. आपण ह्या पिठापासून डोसे करणार आहोत. डोशाचं पीठ सैल असतं तेवढंच आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं आहे. तव्याला आधी तेल लावून घेतलं. त्यानंतर त्या तव्याचं तापमान जर जास्त तापलेलं असेल तर कमी करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं. पाणी घालून पुसून घ्यायचं आहे. तव्याला जरी तेल लावलेलं असेल, पाणी घालायचं नसेल तरी ते तेल पुसून घ्यायचं.
म्हणजे आपल्याला डोसा जो आहे ना तो अगदी जसा हवा तसा छान पातळ असा पसरवता येतो. इथे आता मी एक पळी पीठ घालून डोसा घालून घेतलाय. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पूर्णपणे वरून डोसा कोरडा झाला की तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काही लावू शकता. साईडच्या कडा सुटला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कोणतंही पीठ, सोडा,ईनो न वापरता आपला इथे छान डाळीच्याच पिठापासून कुरकुरीत असा डोसा तयार झाला. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा डोसा करण्यासाठी कांदा किंवा कोणत्याही भाज्या बारीक चिरून घालू शकता आणि हे असे डाळीचे पौष्टिक डोसे तुम्ही करू शकता. इथे आता आपण प्रकार दुसरा करण्याआधी करणार आहोत चटणी. चटणी करण्यासाठी मी इथे चार चमचे सुकं खोबरं घेतले, एक चमचा डाळवं, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या, दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, छोटासा चिंचेचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. मी इथे चिंच घेतली, तुम्ही अर्धा लिंबू पिळून सुद्धा चटणीमध्ये घालू शकता. सुकं खोबरं घेतले त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते आणि रंगही छान येतो. असल्यास जरूर घाला. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील तर जरूर एकदा घालून चटणी करून बघा, चवीला अप्रतिम होते. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या चटणीला रंग छान आलाय. आपली इथे चटणी तयार झाली. एका बाउलमध्ये मी ती काढून घेतली. आता आपण प्रकार दुसरा करतोय. शिल्लक असलेलं पीठ होतं ना डाळीचं, ते मी ह्या बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये घातलंय अर्धा चमचे जिरं घातले, चवीनुसार मीठ घातले, अर्धा चमचा मीठ घालायचंय. एकदम छोटा कांदा मी जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. छोटा पाव चमचा चाट मसाला घातलाय. दोन चमचे एवढे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. ह्या पिठामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही. मिक्सरला फिरवलेलं पीठ होतं ना तेच हे पीठ आहे. तर इथे आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही हवे असल्यास तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालू शकता. डाळीचं पीठ तुम्ही इथे बघू शकता इतपत मी घट्ट ठेवलेलं आहे. आपण ह्या पिठापासून आप्पे करणार आहोत. तुम्ही ह्या पिठापासून भजीसुद्धा करू शकता, ते मी तुम्हाला पुढे कसे ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आप्पे पात्रामध्ये दोन दोन थेंब एवढं मी इथे तेल घालून घेतले. तेल घालून झालं की ते आपल्याला सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे. मी ब्रशने लावते, तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता. तेल लावून झालं आप्पे पत्राला की आपल्याला आप्याचं मिश्रण घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. साईडने आपल्याला मिश्रण घालत यायचं आहे. आप्पेपात्र मध्ये जास्त गरम होतं म्हणून साईडने मिश्रण घालायचं आहे. एक एक चमचा एवढं हे मिश्रण मी घालून घेतलं.
घालून झाल्यावरती आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ह्यावरती दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपण वाफ देऊन घेतलं, दोन मिनटं झाली झाकण काढून घेते. वरून पूर्णपणे आप्पे कोरडे झाले की नंतरच आपल्याला हे आप्पे दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. मुलांचा टिफिन असू दे किंवा सकाळी नाश्त्याला किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला, तुम्ही असे पौष्टिक पदार्थ करून खाऊ शकता. कमी वेळामध्ये झटपट तयार होणारे असे हे दोन्ही रेसिपी मी तुम्हाला एकाच मिश्रणापासून करून दाखवलेल्या आहेत. इथे आता आपण दुसऱ्या साईडने आप्पे शेकवून घेतोय. दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे शेकताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने आप्पे शेकताना तुम्ही वरून ब्रशने तेल लावू शकता किंवा तुम्हाला जर ब्रशने तेल लावायचं नसेल तर तुम्ही एक एक दोन दोन थेंब साईडने सुद्धा तेल घालून आप्पे शेकवू शकता. तुम्हाला ह्या पिठापासून भजी करायचे असतील तर तुम्ही ह्यामध्ये एक ते दोन चमचा एवढं तांदळाचं पीठ घालून तुम्ही भजीसुद्धा करू शकता. कुरकुरीत असे भजी तयार होतात. आपण कोणतंही पीठ, रवा, सोडा,ईनो वापरला नाही तरीसुद्धा आपले हे फक्त डाळीच्याच पिठापासून छान जाळीदार असे आप्पे तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता छान रंग आलेला आहे आणि आपले आप्पे अगदी दोन्हीकडून शेकले गेलेले आहेत. आपण ते आता काढून घेऊया. ह्याच पद्धतीत मी सगळे माझे आप्पे आहेत ते इथे करून घेते. तुम्ही पाहू शकता आपले ढोसे, चटणी आणि आप्पे इथे तयार झालं. अगदी छान कुरकुरीत असा आपला हा डोसासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही तो चटणीसोबत, सॉससोबत सुद्धा खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आप्पेसुद्धा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी छान आतपर्यंत आपल्या आप्प्यांना जाळी आलेली आहे. छान आपले आप्पे शेकले गेलेले आहेत. मिक्स डाळीचे आप्पे चवीला अप्रतिम होतात. एकदा जर तुम्ही बनवलात तर नेहमी असेच बनवाल, इतके चवीला छान होतात. एकदा बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.